तळोजा परिसरातून ईद ए मिलाद रॅली. ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांतर्फे तळोजा फेज एक आणि दोन मध्ये भव्य जुलूस रॅली काढण्यात आली. यात मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी दहा वाजता तळोजा औद्योगिक वसाहत परिसरातून मोठ्या उत्साहाने रॅलीला सुरुवात झाली. मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या भव्य जुलूसमध्ये लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत तसेच स्त्रिया, पुरुष सहभागी झाले होते. सायंकाळी चारपर्यंत चालणाऱ्या या रॅलीत कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी तळोजा औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश काळदाते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. इम्रान पठाण आणि शादाब बेग यांनी रॅलीचे आयोजन केले. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.